मंडळी नमस्कार. सध्या द्राक्षे हार्वेस्टिंगचा काळ सध्या सुरू आहे आणि यंदाच्या वर्षी द्राक्ष उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी बऱ्यापैकी समाधानी आहे. बाजारभाव त्या ठिकाणी बऱ्यापैकी मिळतो आहे. अवकाळीमुळे थोडंफार बाजारभाव कमी जास्त होतो आहे, पण काही ना काही त्या ठिकाणी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरामध्ये यंदा पडतो आहे. मागील मागील काही वर्षांचा इतिहास बघितला तर द्राक्ष उत्पादक शेतकरी अक्षरशः देशोधडीला आले होते. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत ते पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत सर यांचे बंधू आहेत, यशवंत सावंत. यांचा मागच्या दोन ते तीन वर्षांपूर्वी एक व्हिडिओ केला होता. अशीच एक द्राक्षे बाग होती, ती बाग त्या ठिकाणी फेल गेली. रोगराई असेल, दर पडले असतील, अशा अनेक कारणामुळे फेल गेली. त्या हया मांडवाचा उपयोग करून यशवंत सावंत यांनी त्या ठिकाणी कारलं आणि दोडकं त्या ठिकाणी फुलवलं होतं. आपण तो व्हिडिओ त्या ठिकाणी केला होता. बाग काढण्याच्या मनस्थितीमध्ये सावंत त्या ठिकाणी होते. पण सध्या या वर्षी, यंदाच्या वर्षी यशवंत सावंत यांना नावाप्रमाणे ह्या बागेमध्ये यश आले असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही, कारण यांना मार्गदर्शक केले राजलक्ष्मी ॲग्रो कंपनीचे विजय इंगवले, अजय इंगवले या इंगवले बंधूंनी यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे. सर्व त्या ठिकाणी सेंद्रिय शेतीचा संगम या ठिकाणी घातला गेला आहे. सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. आता ही द्राक्षे पिकवलेली ही मंडळी सगळी जैविक औषधाने या ठिकाणी पिकवलेली औषधे. आपण जर बघितलं घड असे लागले, एका काडीला किती घड सावंत सर
एका काडीला सहा घड होते, त्यातले चार काढलेत आपण, दोन राखलेत.
काढले? हां, दोन डाळ. किती वजन भरलं असेल तरी
साधारणपणे दीड ते दोन किलो एका काडीवर वजन आहे ते दोन घडांचं.
एका काडीवर? एका काडीला, झाडाला नव्हे मंडळी, तर एका काडीला दीड ते दोन किलो वजनाचे घड त्या ठिकाणी आले.
ठीक आहे, हाय तो समोर आहे काय हो का, एक काडे एक काडे दोन घड आहेत.
समोर आहे जे काय आहे ते वास्तव आहे, जे काय आहे ते समोर. हे बा, या ठिकाणी एक काडी आहे, दोन घड, म्हणजे एवढं सगळं किमया राजलक्ष्मी ॲग्रो कंपनीचे औषधं वापरल्यामुळे झालं आहे.
दोन ते अडीच किलोचा माल आहे.
सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. माजी आमदार सावंत सर यांच्याकडे पुणे विभागातून अनेक शिक्षक बांधव येतात आणि आवर्जून ही द्राक्षे त्या ठिकाणी खातात. ही बाग जी अशी आहे यशवंत सावंत यांनी निर्माण केलेली, त्यांचे शब्बीरबाई असतील, इतर सर्व सहकारी असतील, यांनी सर्व कष्ट केलं आणि कष्ट एवढं फळाला आलं मंडळी की हिरव्या कलरचं सोनं त्यांनी पिकवलं असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. हे नेमकं कसं घडून आलं? द्राक्षी बाग काढून टाकण्याच्या अवस्थेमध्ये असणारे यशवंत सावंत यांची राजलक्ष्मी ॲग्रो कंपनीच्या अधिकाऱ्यांशी कसं काय ओळख झाली आणि ह्यावर्षी आज यशवंत सावंत सर नेमकं समाधानी आहात का, किती दर मिळाला, ही सगळी माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. जे काही आहे ते वास्तव मांडण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करतोय. जे शेतकरी द्राक्ष उत्पादक असतील, ज्यांना द्राक्षे लावायचे असतील, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर नक्कीच हा जो सोनं पिकवलं आहे का, म्हणजे हिरवं सोनं, तसं सोनं आपण या ठिकाणी पिकवू शकता. हो सर नमस्कार.
नमस्कार.
आपण कारल्याचा दोडक्याचा व्हिडिओ केला, तुम्ही काढून टाकण्याच्या मनस्थितीत होता.
होय, केला आहे. बागच काढून टाकण्या मनस्थितीत होतो मी.
बरं.
हां, का तर पूर्ण असा प्लॉट फेल जाऊन नंतर तयार करायचा म्हणलं तर लय त्याला भांडवल लागत होतं ना, मग काढून टाकू असा विचार होता आपला.
हां हां बरं.
मग काय नाही, आपण जरा फिरलो, नंतर एका प्लॉटवर जाऊन बघितलं, तिथं एका शेतकऱ्याचं कारली लावली होती, कारलं दोडकं.
हां बरं.
तिथून बीज घेऊन आलो मी येताना.
हां हां हां
मग बी घेऊन आलं का लावलं, बेचाळीस दिवसात लावल्यापासून मी पूर्ण ताकद लावून ते इकरीला माल आणला होता बेचाळीस दिवसात.
बरं. हां बरं. हां
तर पूर्ण राजलक्ष्मीचे त्यांचे ही घेतलं, औषधं घेतली, बेसल डोस घेतले त्यांचे.
औषधं वगैरे. बरं
मग ते मला प्लॉट चार एकराचा होता,
बरं.
प्लॉट जे होता चार एकराचा होता, ते एकदम व्यवस्थित झाला. मला त्यातनं भरपूर नफा मिळाला कारल्यामुळे, दोडक्यामुळे.
कारल्यामध्ये. हां हां हां.
मग तिथून मी आज तीन वर्षाचा काळ मी राजलक्ष्मीचंच पूर्ण वापरतो. आता तीन वर्षात मला अडचण आलेली नाही. मग आता एक माझा ही एक एकराचा प्लॉट आहे.
तुम्ही आता कारली दोडक्यात उत्पन्न घेतलं, मग नंतर ती बाग पुन्हा धरली का मग ती?
होय, धरली की पूर्ण धरली.
हां, तुम्हाला गॅरंटी आली आता बाग फेल जात नाही.
हां, जातच नाही असं पूर्ण, म्हणजे माझं मनच ही झालं ना, शंभर टक्के मला स्वतःला तर हे आहे कॉन्फिडन्स आला, राहते, अडचण येणार नाही आपल्याला.
बर बर. कॉन्फिडन्स आला, बाग आपली राहते. हं, हं,
पण राजलक्ष्मीच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिले तरच राहते, का तर इतर औषधं वापरली तर आरे आरे झाड येतं आहे काय, म्हणजे पूर्ण त्याची पण मी अभ्यास समजा केला.
हं, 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 हं,
राजलक्ष्मीचा चांगला आहे प्रोडक्ट, बेसल डोस चांगला आहे, तर वरून आपण साठ वीस वापरतो, झिरो बावन्न चौतीस वापरतो, म्हणजे दुसऱ्या कंपनीचं, पण ह्यांचं टॉनिकमध्ये आहे आणि ते जैविक आहे.
हं, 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 हं. काय कुठली औषधं असतील कुठली? हां हां हां. जैविक आहे, त्यामुळे फायदा होतोय.
हां, पूर्ण फायदा. ती सहा हजाराला बॅग घ्यायला लागते, यांचं वीस लिटरचं कॅन्ड तीन हजार रुपयाला मिळतं, साडेतीन हजार बत्तीसशे रुपये.
निम्म्या निम्मा निम्म्याच्या वर फरक.
मी काय करतो, एकदम दहा केंड मागवतो, मला शंभर दोनशे कमी देतात ही लोक एकदम मागवल्यामुळं.
एकदम जास्त घेतलं मग.
हां, आता ही काय म्हणते ते साडेतीन हजार यांची विक्री आहे, पण मी एकदम पंधरा केंड मागवतो, त्याच्यामुळं थोडंसं मला सवलत मिळते.
हां हां. तुम्हाला थोडं सवलत मिळते. आता ही कशी बाग आहे, किती एकर ही सगळी?
आता ही आहे ते करेक्ट चाळीस गुंठ रान आहे, एक एकर रान आहे आपला.
एक एकर. कोणती व्हरायटी ही?
ही सुपर आहे,
सुपर. किती वर्षाची बाग आहे?
ही चौथं पीक आहे, म्हणजे पाच वर्षाची बाग आहे, चौथं पीक आहे.
हां. पहिले तीन पिकं कशी उत्पन्न झाले?
पहिले तीन पिकं जी होती, गेल्या वर्षी थोडासा थोडासा प्रमाण पडला, त्याच्या आधीची दोन पिकं काय अशीच गेली माझी, आलीच नाही ती माझी खर्च नाही.
बर. आलीच नाही हाताला. बर बर.
आता ही चौथं पीक आहे माझं, ह्याला शंभर टक्के पूर्ण राजलक्ष्मींचं वापरलं, पूर्ण वापरलं.
सगळे जैविक औषधं वापर. किती उत्पादन होईल हो सगळं आता?
साधारणपणे ही माझी झाडं आहे ती एक हजार सत्तर, ही लागण आहे आपली नऊ बाय चारवर, काय एक एकरात तेवढी झाडं बसलेली आहेत.
बर. किती बाय किती लावलेली? बर बर. हां हां हां.
तर ह्याचं उत्पन्न साधारणपणे मला आत्ताच्या ह्याला हार्वेस्टिंग चालू आहे माझी.
हं. बर बर कसा दिला माल?
माल दिला आहे एक्कावन्न रुपयांनी दिला आहे किलो.
बर, एकावन्न हां किलो. हां
तर मला काय म्हणायचं आहे, माझी की एवढी झाडं आहे ती एक हजार सत्तर झाडं आहे ती, तर त्या झाडापासून उत्पन्न साधारणपणे कुणीही येऊन बघू द्या, तीस टन एक किलोसा कमी पडणार नाही.
हां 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 हं. हं. बर हां
तीस टनाला माल निघेल फिक्स, म्हणजे फिक्स तेवढा.
माल निघाल एकरात. हां पाच त्रिक पंधरा पण हां बरोबर.
का तर मला इथं तुटला आहे माझं, काल एक गाडी गेली आहे, कालची गाडी गेली त्याच्यावरून लगेच मला इकडचा हे आला आहे.
हं. एका काडीला दोन तीन घड म्हटल्यावर एवढा माल निघू शकतो की शंभर टक्के?
नाही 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 दोन तीन नाही, दोनच घड, तीन ठेवलं तर ते ही होतं लोळापड काहीतरी अडचणी वाढते त्याला.
हां, एका काडी. हां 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 हं.
दोन घड ठेवलेत आपण, कुठले पण बघा तुम्ही, एक गाडी चेक करायची तिथं दोन घड दिसणार, एका कडले एकच घड लागला असला
बरोबर. हां हां मग झाड पण वीस किलोच्या पुढे जात असेल एक झाड.
वीस किलो नाही, झाडाची पंचवीस किलो कमीत कमी, कमीत कमी पंचवीस किलो झाड तुटतंय माझं.
हां बर हां हां तीस टन माल झाला, पन्नास रुपये रेट, पंधरा पंधरा लाख रुपये झाले. त्यातला खर्च किती आला?
पंधरा लाख रुपये खर्च साधारणपणे, खर्च थोडासा म्हणणार आहे आता शेतकरी जास्तच केला ह्याने.
हं, हं, हं.
माझा खर्च साधारणपणे तीन लाख रुपये गेलेत ह्याला, काय पूर्ण तीन लाख रुपये गेलेत.
बर बर हं. म्हणजे बारा लाख रुपये तुम्हाला राहिले.
होय, निव्वळ निव्वळ नफा बारा लाख रुपये हाय आहेत फिक्स.
हं. पहिले चार उत्पन्न आणि आताच उत्पन्न, मग बरं वाटतंय का? समाधानी आहेत का तुम्ही?
पहिले उत्पन्न आणि आताचं उत्पन्न म्हणजे असं आहे की सांगायचं काही नाही.
हं. हं.
पहिलं म्हणजे खर्चच नाही का बघायचा, दुसरं काही नाही.
खर्चच बघायचा. हां, बरोबर. हां हां
आणि आता कसं आहे, तीन लाख रुपये खर्च केला इकरी, मी म्हणतो आता बारा लाख रुपये निवड राहणारच मला.
हां बरोबर. हां
इतर शेतकऱ्याला आठ नऊ लाख रुपये तर फिक्स आहेत, फिक्स तीन लाख खर्च करायचा, बारा लाख रुपये घ्यायचं, फिक्स आहे.
फिक्स बरोबर. हां हां
तर पण ते कसं घ्यायचं आहे, तर राजलक्ष्मीचे जी त्यांचे माणसं आहे ती, औषधं आहे ती, त्यांना जाऊन भेटायला लागतंय, त्यांना बोलावं लागतं आपल्या शेतीत, बाबा मी तुमचं पूर्ण वापरतो.
हं. औषध आहे, औषध आहे. हां हां हं, हं. या औषधांचा फायदा काय काय?
पण मा
आता घड चांगले झाले, जमिनीचा काय फरक पडला?
जमिनीचा त्यांच्याकडं खालनं देणारे जे प्रोडक्ट आहेत ती मुळे अशी चालवतात आहे की पांढरी शिपट कुठंही उकरा तुम्ही, रान भुसभुशीत, काय त्यांच्याकडचं ह्युमिक ह्युमिक बाहेर मिळत नाही त्यांच्याकडचं, एक तर म्हणजे करेक्ट ह्युमिक आहे असं लय भारी मुळी चालते त्याची, ती मुळी चालली का वर शेंडा शेंडा बघा आपला.
हं, हं. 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 बर बर. हं. आता हां, शेंडा तर कायम चालू आहे आपल्याला दिसतंय.
हां
आता ही बाग बघायला सरांचं काम फार मोठं आहे.
होय,
सर माजी आमदार होते, शिक्षक आमदार, पुणे विभागात सरांचं काम पोचलंय.
अहो आज पाच जिल्ह्यात माझं बंधू आमदार आहेत, ही काय समजायलाच माहीतच आहे.
हां मग हां हां
त्याच्यामुळं पाच जिल्ह्यातली अशी म्हणजे दोनशे किलोमीटरवरून लोक रोज येतात, पंचवीस तीस, काय बाग बघते ते, द्राक्षे खाते ती ती जैविकचं म्हणल्यावर ते मऊ आहे आपली द्राक्ष खायच मऊ आहे ही पूर्ण, तोंडात टाकली आपोआप ही करते.
हं. बाग बघायला. हां हं. हां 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 बरोबर.
ती सांगायच्या आधी मी त्या सर सर लोकांना ती म्हणते काय तर तुमच्यात बदल आहे बघा खाताना, अशी भानगड आहे.
हं. हं. जैविक. हां हां
मग ती जाताना कुठलाही शिक्षक मला द्राक्षे मागत नाही काय नाही, पण आधीच आम्ही पन्नास बॉक्स भरून ठेवलेला असते आता त्यांच्या गाडीत आधी टाकणे.
हां. सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम सरांनी केलंय.
हां हां,
अ, नमस्कार, तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी अजय सिंह इंगवले, जैविकॉन राजलक्ष्मी ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा डायरेक्टर आहे.
या. हं.
आपण गेल्या वर्षी दोन वर्षापासून सावंत सरांच्या पूर्ण शेतीला ऑर्गॅनिक सेंद्रिय शेतीचं ट्रीटमेंट देतो आहे.
हं.
ऊस असेल, द्राक्ष असेल आणि डाळिंब यासाठी आमचे गोरख ननोरे काका आहेत, यांची पूर्ण शेती सरांची ऑर्गॅनिक शेती कशी करायची यासाठी मार्गदर्शन करत आहेत सरांना.
हं. डाळिंब. हं. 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 तुमची कुठले कुठले प्रॉडक्ट आता मग? यांनी सांगितलं की झाडाचा शेंडा आता हार्वेस्टिंग चालू आहे तरी चालू आहे, जमीन पण भुसभुशीत आहे, घड पण एकदम एकदम चांगले आहेत.
चालेल. हो, चालेल.
म्हणजे कुठली कुठली औषधं तुम्ही प्रोव्हाइड करता?
आता आम्ही झाड रोप लावल्यापासून पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत सर्व पर सर्व प्रकारचे आपल्याकडे बायोस्टिम्युलंट आहेत, बायो फर्टिलायझर्स आहेत, त्याबरोबर सेंद्रिय ऑर्गॅनिक मॅन्युअरमधले सर्व सेंद्रिय खतं आहेत.
Start to end.
हे पहिल्यापासून लास्टपर्यंत सगळे खतं औषधं झाड मनी फुगवण्यासाठी आहेत, मुळी चालण्यासाठी आहेत, पान चांगलं चकाकी येण्यासाठी आहेत, कॅनॉपी चांगली वाढण्यासाठी आहेत, म्हणजे सगळ्या पॉईंट निघण्यासाठी आहेत, सर्व प्रकारचे सेंद्रिय सगळी खतं औषधं आहेत.
पॉईंट्स.
नवीन शेतकऱ्याला तुमचं मार्गदर्शन कन्सल्टिंग घ्यायची म्हटलं तर कशी सुरुवात, कधीपासून त्याने घ्यावं?
बाग म्हणजे खरड छाटणीपासून हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण आम्ही मार्गदर्शन करतो शेतकऱ्यांना.
खरड चटणी.
बरं. औषधांच्या किमती कशा, मिनिमम का कशा?
नाही, आम्ही औषधाच्या किमती अशा काय सर्व खता औषधांच्या किमती माफक दरात आहेत, कमी आहेत, बाहेर मार्केटपेक्षा कमी दरात आपण खत औषधं मिळतं.
हं, हं,
सर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असेल, विजापूरचा काय भाग, या सगळ्या सगळीकडे आपण खत औषधं पुरवतो.
हं, हं. कधीपासून तुमची कंपनी आहे?
आता आम्ही गेल्या दोन हजार सोळापासून आम्ही सेंद्रिय शेतीसाठी प्रोत्साहित करतो लोकांना.
बर बर
दोन हजार आता सहा आठ वर्ष झाले.
आठ वर्ष झाली.
हां,
तुम्ही कन्सल्टिंग जी करतात, मग कशी कन्सल्टिंग करतात मग, म्हणजे कसं असतंय, बांधावर येऊन करतात का का फोटो दाखवून?
आम्ही आम्ही बांधावर येऊन बांधावर येऊन पिकाला नाही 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 पिकाला काय गरज आहे, ते पिकाला काय दिलं पाहिजे किंवा त्या जा जमिनीला कशाची गरज आहे, ती जमीन बघून मालकाकडे बघून आम्ही करत नाही, पिकाकडे बघून आणि जमिनीकडे, हे दोन घटक आम्ही बघतो.
हां. हं. बर बर
पीक आणि जमीन जर बघितली तर पीक डोला देतं आणि जमीन जेवढं तुम्ही जमीनवर जो काम करसाल तेवढा आपला फायदा आहे.
हं. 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 हं.
उदाहरणार्थ आपलं पोट साफ असेल तर सगळं सुरक्षित, आपलं पोटच बिघडले आणि तोंडाला मेकअप करून चालेल का?
व्यवस्थित व्यवस्थित. नाही चालत.
तर असं आम्ही जमिनीवर काम करतो पूर्ण.
हं, हं.
मग जमिनीवर काम केल्यामुळं आम्हाला सोपं पडतं आणि शेतकऱ्याला बी लगेच रिझल्ट येतो, शेतकऱ्याला बरं वाटतं बाबा ही बरं आहे.
हं.
आणि या बागेत बाकी कुठेही बघा जमिनीत रान तुमचं पोकळ नाही, पण आमची पूर्ण बेड कुठल्याही बागेत जावा, उसाच्या प्लॉटमध्ये जावा, तुम्हाला सऱ्या भुसभुशी दिसतील.
द्राक्ष पिकाला काय अडचण तुम्हाला भासते म्हणजे?
काय नाही, द्राक्ष पिकाला काय, द्राक्ष पीक म्हणजे असं वेगळं नाही एवढं, मी माणसानं ही केलंय हो, हे लय विचित्र आहे आणि ह्याला लय खर्च करावा लागतो आणि ह्याला टायमा टायमाला शेड्यूल, आम्ही शेड्यूल तर देतच नाही, शेड्यूल द्यायची गरज नाही.
बर.
मला सगळ्या शेड्यूल देणं म्हणजे पुढचा रोग आज उद्या येणार आहे ते आपल्याला माहीत आहे का?
हां हां.
एवढं आपण तज्ज्ञ आहे का पुढचे रोग माहीत असायला?
बर. हां.
त्या पिकाला बघून आम्ही व्हिजिट असते, व्हिजिट आम्ही एक रुपया आम्ही कोणाला घेत नाही, आम्ही फुकट व्हिजिट करतो.
हां. हां.
प्लॉटला काय गरज आहे किंवा वातावरण बदललं की त्या प्लॉटवर जायचं, असं आज करावं लागते, फवारणी द्यावं लागते, हे सांगतो. आधी आम्ही त्याचं शेड्यूल देत नाही.
शेड्यूल वगैरेच काय लिहून देत?
शेड्यूल दिल्यावर मग आम्ही मोकळं झालो की हो, उद्या शेतकऱ्यावरच बसवणार आम्ही, तुमच्याकडे वेळ झालं नसेल, तुम तुम्हीच कुठं कमी पडला, चुका आमच्या, रोग याच्या आधी औषध देणे, पण ती रोग येतोय का नाही माहीत नाही, तरीसुद्धा आपण कंडिशन बघून आम्ही देतो.
हां. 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 म्हणजे कंडिशन बघून तुम्ही हे करता. द्राक्ष शेतीला सावंत सर काय अशी अडचण काय भासते?
काय सोग नाही, तंतुतंतु जर तंतुतंतु जर करत गेलं काय बाबा आज आबाळ आलंय, बाबा आपलं फळ आहे, त्याच्यावर थ्रिप्स येईल,
बर. काळजी काय घ्यावं लागते? हं, हं. हां. हां.
किंवा बुरशी
बारीक असताना बुरशीनाशक येईल, खालून काय अडचण आहे का बाबा, आपली मुळे चालते का, मुळे नाही चालली तर समदच बंद पडते,
सगळं बंद पडते,
बर बर.
समद शेतीच बंद पडते.
सगळे काय असेल ते मुळीवर आहे.
आता लागवडी अंतर कसं म्हणजे सफिशियंट आहे द्राक्ष शेतीमध्ये?
द्राक्ष शेतीमध्ये काय आता भरपूर मार्केटमध्ये मार्गदर्शक लोक आहेत, त्यांनी शेतकऱ्यांना भीतीचं वातावरण असं तयार केलं.
हं, हं.
तर असं काय द्राक्षामध्ये भीतीचं वातावरण नाही.
बर बर.
आपण रेग्युलर वेळेनुसार काळानुसार जर गरज गरजेनुसार खत औषधांचा वापर करत गेलो तर खर्च पण कमी येणार.
हं, हं.
आता ह्यां ह्यांनी गेल्या पाच वर्षापासून द्राक्षे करतात, यांना दोन तीन वर्ष पहिले उत्पादन मिळालंच नाही,
हां. बर.
खर्च स्वाग नाही,
खर्च सुद्धा
खर्च सुद्धा
जेवढा
निघाला नव्हता.
निघाला नाही.
करतो खर्च तेवढा स्वाग नाही.
बर.
आणि यांच्याकडे मोठे मोठे कन्सल्टंट लोक येत होते, <laughs> फीस घेऊन जायचे
हां हां.
हम्म
आणि दुसरं काय सल्ला फक्त कागदावरती द्यायचे आणि जायचे.
हं,
पण आमच्या कंपनीत तसं नाही की आम्ही फक्त आमचे जे कंपनीचे प्रतिनिधी आहेत ते ॲक्च्युली प्लॉट पाहणी केल्यानंतरच औषध लिहून देतात, नाहीतर औषध सांगत नाहीत.
हं, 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 हं,
भरपूर वेळा यांनी फोन केल्यानंतरच आमचे लोक येतात, काय अडचण आहे,
हं. म्हणजे फोटो वगैरे बघायचं नाही, डायरेक्ट तुम्ही
नाही
फोटो वगैरे काय बघत
प्लॉटवर,
फोटो बघितलं म्हणजे वरच्यावर झालं हो.
नाहीत.
डायरेक्ट प्लॉटवर यायचं.
हां,
हां, प्लॉटवरती ॲक्च्युली जमिनीतली मुळी ॲक्टिव्ह आहे का, पानाची कॅनोपी कशी आहे, अन्न पानामधून पान तयार करतं तर ते त्यातून घेतलं पाहिजे.
हां. हं, हं. आणि अंतराचं कसं मग सध्या कुठलं अंतर चांगलं आहे सध्या?
त्यासाठी सध्या आता तुम्ही हे ह्या बागेत चार फुटाचं अंतर आहे, चार
बरं. हां.
चार नऊ
चार नऊ.
चार नऊ वरती आहे.
हां.
ट्रॅक्टर चालवायला वगैरे सफिशियंट आहे तेवढं?
अंतर हो, सफिशियंट, हो
हो, चांगलं आहे, बरं आहे.
हां.
चांगलं आहे.
द्राक्ष शेतीला ज्यावेळेस घड तयार होत राहतात, फ्लॉवरिंग सुरू होते, त्यावेळेस काय काळजी घ्यावी लागते?
हो, काय बुरी दावण्या करपा या फक्त जास्त थ्रिप्स येऊ नये या याची काळजी फक्त त्या काल कालावधीत जास्त दहा ते पंधरा दिवसाची
पंधरा दिवस या कालावधी.
पंधरा दिवसच हो, लईच रिक्स
बर.
जपावं लागतं.
म्हणलं तर पंधरा दिवस आहे.
हं.
मग पंधरा दिवस जरा दाट विजिट ठेवायची.
हं. थिनिंग पण एक प्रकार असतो, मग कसं ते कसं काय करावं लागतं?
हां, आता ह्यांनी पण जवळपास दोन ते तीन वेळा थिनिंग केलेलं आहे.
बर.
इतका दोन दोन घड ठेवून सुद्धा माल असा प्रत्येक फुगतच होता.
हं.
आत्ता सुद्धा गेल्या पंधरा दिवसापूर्वी थिनिंग केले, म्हणजे आत
हं.
हम्म.
माल देण्यापूर्वी पंधरा दिवसापूर्वी थिनिंग केले, त्यानंतर म्हणजे आत्ता असं एवढं व त्यामुळे वजन वगैरे वाढलेलं दिसतंय तुम्हाला.
हं. पाण्याचं शेड्यूल कसं राहतं? सुरुवातीला कसं, नंतर फ्लॉवरिंगच्या अवस्थेत कसं राहतं पाणी, का जमिनीच्या ह्याच्यानुसार?
नाही, पाणी वापस्याच्या वापस्या पद्धतीनंच आम्ही पाणी द्यायला.
ते जमिनीचे पा मातीचे लेवल, मातीचे कसं आहे त्या
हां, प्रत्येक
हां.
लेवलवर माती पाणी जर आहे
ठिकाणी जमीनचा प्रकार हा वेगळा वेगळा आहे.
हं.
मग जमिनीत वापसा पद्धतीने काय काय ठिकाणी रोजच तुम्हाला दोन तीन तास पाणी सोडावं लागतंय, कारण की जिथं मुरमाड जमीन आहे तिथं डायरेक्ट पाणी खालीच जाते, वरती असं पसरून बेडमधनं साईडला वगैरे येत नाही, तिथं पूर्ण खालीच पाणी जाते.
हं. हं. हं.
मग तिथं त्या बागेमध्ये जास्त वेळ पाणी द्यावं लागतंय.
हं.
आता इथं यांच्यात माती वगैरे चांगली आहे, काळी माती आहे, तिथं कमी प्रमाणात.
हं.
ह्यांच्यात दुसरा प्लॉट आहे तिकडं पण अशीच परिस्थिती आहे, कमी प्रमाणात पाणी वापसा.
हं. छाटणी ब- कशी छाटणी प्रकार, खरड छाटणी का?
आता खरड छाटणी, हां खरड छाटणीपासूनच पूर्ण मार्गदर्शन आम्ही कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत.
बर. हां. रेस्ट पिरियड वगैरे असतो का याला?
हा, आता म्हणजे इथून आता हार्वेस्टिंग झालं
हा एक महिना.
हं.
की पूर्ण बाग स्वच्छ कर केल्यानंतर खरड छाटणी वगैरे रेस्ट त्या कालावधीच रेस्ट पिरियड आहे,
हम्म, तेवढाच.
एक महिना
हं, हं, हं.
तेवढाच एक महिना
हं. आणि करताना वगैरे काय असतं किती तुमचं एक?
डिपिंग म्हणजे ही ही काढून घ्यायची असते ती काड्या, ते
ते
बर बर.
पातळ करायच्या,
एका झाडावर
हां,
पातळ का काड्या करायच्या,
पातळ करायच्या, पातळ करायच्या.
पातळ करायचं किती
पातळ
म्हणजे आपण किती
क-
करून आपल्याला किती
ठेवायच्या काड्या त्याच्यावर आहे.
बर, कसं प्रमाण बरं राहतं ते काय?
जेणेकरून किती काडे ठेवायचे त्या
आता ह्याला पन्नास काड्याची गरज आहे, पन्नास पंचावन्न काड्याची करायची ते
हम्म, दुई बगले
बर बर.
दुई बघली
हां.
पंचवीस काडे.
पन्नास पंचावन्न काड्या म्हणलं तरी जवळजवळ आता पन्नास घड झाले. ती प्रत्येकातले एक तर घड पाहिजे ना, ती जेवढं तुम्ही घड ठेवणार त्या हिशोबाने काड्या ठेवावं लागते.
हं. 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 मग ते बी नियोजन जमायला पाहिजे व्यवस्थित.
जमायला पाहिजे.
मग ते महत्वाचा विषय तिथंच आहे ना.
बर. हे ढोबळ शेती करून चालत नाही.
ढोबळ शेती म्हणल्यावर मग ते शेतकरी कधी उबदार येत नाही.
हां. तुम्ही किती वेळ असतात शेतीमध्ये सगळं?
शेतीमध्ये सकाळी नऊ ते संध्याकाळी दहा,
म्हणजे
उठल्यापासून झोपूपर्यंत,
पाच एकर बागामध्ये पूर्ण वेळ देतो मी एवढा.
उठलं की झोपूपर्यंत दुसरं काही नाही.
असं बांधावर राहून शेती करून चालत नाही.
हम्म, पूर्ण उभा राहून करून घेणे
बांधावरती.
ते मालक आणि चौकात कपडे घालून असली भानगड नाही तर
ते.
बर. बरेच वेळा काय होतं की लोक हौशीने मांडव टाकतात, खर्च वगैरे अफाट करतात, पण उत्पन्न म्हणावं तसं मिळत नाही. त्यावेळेस कसं काळजी घ्यायला पाहिजे?
नाही. ते कसं आहे, त्याच्या ती लेवल कुठली स्टेप आहे, काय केलं पाहिजे त्या लेवलचं झालं.
हं.
मग टाकायचं का नाही?
हं.
जे निव्वळ आळशी शेतकरी त्याला सगळं करावं लागतं ना, खर्च करायलाच लागतं.
द्राक्ष शेतीला अडचण काय भासते प्रामुख्याने?
नाही, व- वातावरणाचीच आहे अडचण आहे, अवकाळी हा आणि
अवकाळी आणि वातावरण.
अवकाळीन वातावरण
वातावरण, बाकी इतर कुठलेही द्राक्ष बागेत अ, अडचण नाही.
हां, म्हणजे कष्ट केले आणि सहजासहजी केलं तर होऊ शकते.
केलं पाहिजे, होऊ शकतं.
लय रिक्स घ्यायचं भानगड नाही बरोबर.
बर
उगा माणसाला भीती निर्माण केली लोकांनी,
बर.
त्याच्यामुळे लोक बागा बी लावत नाही, ती जे बेहतर आहे त्याला बी लावत नाही. ती कशाचा खर्च असतो न मग कुठलाही खर्च आहेच की हो.
लोक म्हणतात की खर्च भरपूर राहतो का, येत नाही उत्पन्न. बर.
कुठलंही केलं, ऊस केल्यावर तुम्ही नाही खर्च केल्यावर वीस टनावर येतंय, परवडतंय का?
हां,
तुम्ही रानात फिरून आले सुद्धा पैसे निघत नाहीत ना.
तुमचं सगळे जैविक औषधं, मग तर जमीन तर यांची भुसभुशीत झाली, मग कसं त्याचा इफेक्ट वगैरे काय होत नाही ना?
हा हो हो. नाही, काय नाही, उलट पीक चांगलं आहे. ह्या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी वजन वाढणार, बदल वाढत आता
बदलतंय सारखं.
रासायनिक कडून जैविककडे जाताना कसं धाडस झालं तुमचं?
ह्यांनी.
रासायनिक जैविककडे जाताना थोडं थोडं भीती वाटत होती मला, येईल का नाही किंवा पाकच फेल गेलं तर परत आणखीन अवघडही होईल, रासायनिक वापरलेलं बरं.
बरं, हां, येईल का नाही, येईल का नाही. हां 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 हां
पण आपले बंधूजी होते आमदार साहेब, त्यानं त्यांनी मला काय सांगितलं होतं की फेल गेलं तर चालेल, पण तू शंभर टक्के जैविकच वापर.
हां हां पण जैविक वापरा.
आज अडीच वर्ष झालं मला तीच सांगणार, फेल जाऊ दे पीक पण जैविक वापर.
हां हां सेंद्रिय शेती काळाची गरज.
हां, मग ते वापरत गेलो दोन वर्षापूर्वीपासून मी.
हां. हं,
तर आता वरचीवर मला पूर्ण माझ्या ऊस शेती, डाळिंब, म्हणजे काय द्राक्षीच नाही नक्की, माझ्याकडे दोन तीन हे आहेत त्या, तर समधी आत्तापैकी एकदम ओके आहे माझी शेती समधी.
हं, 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 हं. द्राक्षे ज्यावेळेस माल तयार होतो त्यावेळेस मनीगळ वगैरे असे प्रमाण बी भरपूर असतं वगैरे, मग त्यावेळेस कशी काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
हा हा नाही का, त्या त्या वेळोवेळी बुरशीनाशक अ, फवारणी केली पाहिजे त्या त्या का कालावधीत.
हं, हं,
मग आता तशी काय आ- ह्या वर्षी वातावरण वगैरे चांगलं स- असल्यामुळं असे काय अ, रोग अ, एवढे जास्त झाले नाहीत, आले नाहीत
हं,
नाही ते तुम्ही गळ म्हणताय हे
पिकावरती.
हं, हं, हं.
होत आहे, ते काय आहे एक त्याचा अभ्यास पुरा केलेला आहे काय,
पाणी कमी करून मनी गळायला लागते, काढायला लागते.
बर बर.
ते खालून जमिनीतनं जर आपलं दोन तास पाणी देतो आपण एक दिवसाआड दोन तास, ती जर पाच तास झालं पाणी चुकून शेतकरी हातनं तर ते वरून मनी आपोआप पडतात खाली.
हं, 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 हं. हां हां. बर बर.
पण ते अजिबात होऊ द्यायचं नाही तेवढं पाणी ही
हां.
पाण्याचं तंतोतंत नियोजन पाहिजे.
दोनच तास द्यायचं काय.
बर.
आता वर आपलं कडक ऊन पडलंय, साधारणपणे एक अर्धा तास चालतंय, जादा म्हणजे अडीच तास चालतंय, पण पाच सहा तास पाणी चालत नाही
हां. बरोबर.
चालत नाही.
हं,
द्राक्षी बागाला. पाण्याची एवढी आवश्यकता नाही.
हं,
माणसं म्हणतात लय पाणी द्या, मधनं सोडा, हे करा.
हं.
तुम्हाला कुठं दिसतंय मधनं? माझ्या कुठल्या पण प्लॉटमध्ये जावा तुम्ही, हां, पण वर माल कसा आहे, चमकतोय.
नाही, सगळे प्लॉट कोरडा खट व्यवस्थित सगळा चमकतोय.
कुठं पण आता उकरून बघा तेवढंच पाणी हे होणार तुम्हाला आणि पांढरीच मुळे दिसणार.
हां. हं, हं.
का तर जास्त पाणी दिलं का मुळे कुजली जाते.
मांडव का तुम्ही ठेवला, त्यावर कारली लावली, कारल्याचं उत्पन्न घेतलं,
हां, होय, ती पण तंतोतंतच पाण्याचं होतं, वीस मिनिटावर होतं.
पुन्हा पुन्हा आता द्राक्षाचं उत्पन्न आलं, मग आता बरं आहे का?
हां, आता काय एकच नंबर आहे, शंभर टक्के.
म्हणजे चांगलं झालं.
हां,
आता यांचा द्राक्षीचा प्लॉट तुम्ही म्हणताय ना, ते कारली दोडका होता, तिथे तीन वर्ष यांचा प्लॉट फेल होता.
हां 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 हो.
तीन वर्ष फेल होताना आम्हाला बोललं तर आम्ही फिरत गेलो.
हं.
मग प्रत्येक तज्ञ काय करायचे, पान चापच, कुठं काडी चापच.
हं. हं.
मग मी म्हणलं हे असे तोंडावर हात का फिरवते ती, पेशंटचं पोट बिघडले आणि वरच का चापासते ती.
हं.
माझी मी मागं येड्या सो घेऊन मागं फिरत होतो.
हं, हं, हं.
मग परत मी सगळी बाहेर निघाले. मी म्हणलं सर एक गडी बोलवा आणि मुळ्या मला मुळ्या एक पाच सहा ठिकाणच्या काढून द्या.
हं. हं.
मुळ्या बघितल्या, मुळी म्हणलं पूर्ण बंद आहे.
हं. हं.
तुम्ही म्हणलं पोट बिघडले आणि तुम्ही तोंडाला हात फिरवताय, असं कसं शक्य होईल?
हं, हं, हं.
म्हणजे मी दहा दिवसात मुळी चालू करून दिली.
बर, त्यामुळे सगळा फरक जाणवला लागला.
त्यामुळे शंभर टक्के त्या त्या वर्षी तुमच्या बागाला किती घड किती निघालो होतो पहिल्यांदा?
ते फुल घड निघलं परत
बर.
एका एका झाडाला कमीत कमी शंभर पत्र घड होता.
फुल निघलं
हं.
त्या टायमाला.
परत थिनिंग.
पण यंदाच्या पिकाचं वेगळं आहे.
त्या टायमाला. हां
एका काडीला सहा घड होतं, पन्नास काड्या होत्या, एका झाडावर तीनशे घड निघलं होतं.
हां हां
हा
हां
रोजगारी स्व काडी नाही तर घड एक तर घड तुमच्यात निघले तर कसं म्हणायचे.
हं. हां
पण आम्ही उभा राहून दोनच घड राखलं आणि बाकी काढून घेतलं.
हां हां.
का तर माल तयार करायला होत नव्हता ना.
बरोबर आहे.
माल तयार होत नव्हता. बर.
नाही लय मला सांगा, जास्त माल ठेवून तर त्याला खायला बी घातलं पाहिजे किंवा त्याने घेतलंही पाहिजे.
द्राक्षे आणि इतर कुठली पिकं आपण हे करतात, कुठल्या कुठल्या पिकांना?
नाही, द्राक्षे, केळी, अ, ज्या आपल्या भागात जास्त प्रमाणात ऊस आहे, ऊस तर ऊसाचं आमचं रेकॉर्ड आहे ह्या वर्षीचं एकशे बारा टनाचं आहे.
हं. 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 बर बर बर.
एकशे बारा टन ऊस उत्पादन आम्ही इथं घेतलेलं आहे जैविकच्या ह्याच्यावर,
सगळं जैविकच्या ह्याच्यावर, रासायनिक काहीच नाही.
कमीत कमी पन्नास हे ऐंशी टन, जास्त एकशे सतरा बारा टनापासून गेलोय,
रासायनिक आहे गेलं.
बर बर बर.
कमीत कमी ऐंशी टन.
हं. आता याला दर तुम्हाला किती मिळाला? सेंद्रिय राहून किती मिळाला दर?
सेंद्रिय आपण पीक आणलं पण दर मग एकावन्न रुपये मिळाला तर ते सेंद्रिय
बर.
सगळे सगळ्या
म्हणून घेतला जात नाही
हां, सगळ्याबरोबर
सगळ्याबरोबरच दर मिळाला.
समध्याबरोबर.
चांगली बाजारपेठ निर्माण झाली तर होऊ शकतो की दर.
हो, चांगली जर बाजारपेठ निर्माण झाली तर
हा आपण
हं.
आपले सव्वाशे ते दोनशे रुपये पत्र ही द्राक्षे जायला
पुढच्या वर्षी तसं प्लॅनिंग आहे का? पुढच्या वर्षी तसं
पुढच्या वर्षी आमचं प्लॅनिंग शंभर टक्के प्लॅनिंग आहे,
हायच की, हायच की. पूर्ण आमच्या
बर
शंभर टक्के. जेवढ्या बागा आहेत तेवढ्या
आमदार साहेबाचं तर पूर्ण आहे, हे पूर्ण पाकिट भरायचं हे आहे.
बर. हां,
हम्म.
एक किलोचं पॅकिंग कर मार्केटिंग
मार्केटिंग करायचं, मार्केटिंग मार्केटिंग.
मार्केटिंग स्वतः करायचं.
बाहेर देशात करायचं. पण ते आता कसं झालंय, हे रोटनं एवढ्या बरं देऊया म्हणले, माझी मी पुढल्या वर्षी बघतोच कसं आपण पण आण असेच
हं. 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 हं, हं.
हम्म.
म्हणजे सेंद्रिय उत्पादन आलं ती बरं, ब- चांगलं झालं तुमचं.
सेंद्रिय. हां, चांगला आहे.
हो हो.
आता बरीचशी लोक बघायला येतात, मग काय इतर शेतकरी काय म्हणतात तुम्हाला?
इतर शेतकरी काय म्हणतात आपल्याला, तुम्हाला मार्गदर्शन कुठल्या सरांनी केलं आहे त्यांची भेट घालून द्या, आमचं पण एकर दोन एकर म्हणजे वेगळं आहे, असे धान आहेत ती त्याच्यावर करू आम्ही प्रयोग.
हं. हां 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 हां. हं, हं,
कुणाची बाग आहे एकर दोन एकर ते पण म्हणते ती प्रत्येक रोज दोन तास आमचा हे आम्हाला विचारतच घेते ती शिक्षक लोक आली का.
हं. माहिती देणार, माहिती देणार. हां हां.
तर मंडळी, आपण पाहिलं राजलक्ष्मी ॲग्रो कंपनीचे इंगवले साहेब, ननवरे काका आणि स्वतः द्राक्ष उत्पादक असणारे यशवंत सावंत. या ठिकाणी पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत सर यांचा मनोदय त्यांनी सांगितला की सेंद्रिय पीक त्या ठिकाणी पिकवले. यावर्षी मार्केटिंग जमलं नाही, एकावन्न रुपयाने माल दिला, पण पुढच्या वर्षी शंभर टक्के सावंत सरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्केटिंगचा उपयोग ह्या बागेमध्ये होणार आहे आणि पंचावन्न रुपये रेट मिळणारी बाग पुढच्या वर्षी सेंद्रिय असल्यामुळे त्या ठिकाणी डबल टिपलने त्या ठिकाणी हा माल विकला जाईल. काकांनी या ठिकाणी सांगितलं, काका कन्सल्टंट आहे, त्यांनी सांगितलं की आम्ही शेड्यूल लिहून देत नाही, पानं बघून माहिती सांगत नाही, आम्हाला फोन आला तर आम्ही स्वतः शेतात जातो, तिथलं सगळी परिस्थिती बघतो आणि मग आम्ही ते त्या ठिकाणी औषधं देतो. हे असं एक कंपनीचं एक वैशिष्ट्य आहे. अगोदर माती बघायची, पानं बघायची, झाडं बघायची आणि मग त्या ठिकाणी औषध पाणी वगैरे काय जे असेल ते द्यायचा. त्यामुळे कमीत कमी मिनिमम खर्चामध्ये त्या ठिकाणी ही बाग येते. शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला पाहायचे असतील आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि ज्या शेतकऱ्यांना राजलक्ष्मी ॲग्रो कंपनीचे औषधं प्रॉडक्ट घ्यायचे असतील त्यांनी आम्ही एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरला आपण फोन करून राजलक्ष्मी कंपनीचे औषधं किंवा राजलक्ष्मी कंपनीने ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना असं मार्गदर्शन केलं आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला भेट देण्याची संधीसुद्धा त्या ठिकाणी मिळू शकते. धन्यवाद.